तर ही या ठिकाणी कदाचित आपण ही जागा घेऊया आश्रमासाठी. बघा, खूप छान आहे. तुम्हाला कशी वाटते तुम्ही सुद्धा सांगा. आजूबाजूला शेती आहे आणि बघा, अशी ही जागा आहे आणि कदाचित ही जागा आपण घेणार आहोत आश्रमासाठी. तर तुम्हाला कशी वाटते जागा सांगा कॉमेंट करून. तर आहे प्रयत्न तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने, तुमच्या सर्वांच्या विश्वासाने जो घेतलेला सं संकल्प आहे पूर्णतः निराधारासाठी आधार आश्रम करण्याचा जो संकल्प मी घेतलेला आहे तो पूर्ण नक्कीच होईल. कारण ज्या ज्या कामामध्ये नीतिमत्ता साफ असते ते काम नक्कीच पूर्ण होतं आणि तुम्ही सर्वजण सोबत आहातच. तर पहा, खूप छान निळं आकाश आणि अशी जागा आहे, शांत वातावरण, खूप बरं.